नारायण पिसाळांबद्दल बोलले. मित्रांनो, ते महान आहेत, मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, कारण मी एवढ्यासाठी बोलणार नाही कारण त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे. त्यांना त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मी विचार मंचावर बसलेला सगळ्या मंडळीच्या वतीनं तुम्हाला सांगतो, ती वाळू का सरकली? ती वाळू यासाठी सरकली की फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित झालेला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी प्रेरित झालेला, परिवर्तनाच्या दिशेनं आगेकूच करणारा हा सगळा मतदार या काऊलगावचा जेव्हा हा मागासवर्गीयासाठी जिल्हा परिषदचा राखीव मतदारसंघ सुटतो, त्यावेळेस आमचे आदरणीय आमदार साहेब या काऊलगावच्या परिसरामध्ये त्यांना एकही मागासवर्गीयाची महिला ही लायक दिसली नाही, एकही मागासवर्गीयाची महिला लायक दिसली नाही. सगळ्या आमच्या मागासवर्गीयाच्या महिला नालायक दिसल्या आणि लायक बहीण त्यांना दिसली की 250 किलोमीटरहून त्यांनी इथं आणली. 250 किलोमीटरहून आमदार साहेबांची बहीण तुमची सेवा करायला आली, परंतु या काऊलगाव मधला एकही मागासवर्गीयाचा माणूस त्यांना योग्य वाटला नाही. आमदार साहेब, याच मागासवर्गीय समाजानं, याच बहुजनवादी विचाराच्या माणसानं, याच परिवर्तनवादी विचाराच्या माणसानं तुम्हाला आमदार केलं, संविधानिक पदावर बसवलं, परंतु आपण विसरलात आणि आज या काऊलगावच्या जिल्हा परिषद मागासवर्गीयांसाठी सुटलेली असताना आपण 250 किलोमीटरचं पार्सल या ठिकाणी आणलं. धन्यवाद साहेब तुम्हाला. जिल्हा परिषदच्या माध्यमातून हे उमेदवार आणल्याच्या नंतर यांचे ठेकेदार या उमेदवारांचे आमदार साहेबांना असं सांगितलं की आमदार साहेब, काऊलगावची जनतेचा तुम्ही विचार करू नका, काऊलगावच्या जनतेचा तुम्ही विचार, मतदारांचा तुम्ही विचार करू नका, तुम्ही आम्हाला धोंडा द्या, आमच्या काऊलगावची लोक म्हणजे त्याला शेंदूर लावतात. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ही लोक पहिल्यांदाच मतदान करत नाहीत. विशाल भाऊ, अनेक पिढ्यानपिढ्या मतदान चालू आहे. या काऊलगाव परिसरामध्ये मागासवर्गीय समाजाला ज्या ज्या वेळेस मारोतराव पिसाळांनी सांगितलं की तुम्हाला यांच्यासोबत राहावं लागेल, ज्या ज्या वेळेस आमच्या अनंतरावांनी सांगितलं की तुम्हाला यांच्यासोबत राहावं लागेल, ज्या ज्या वेळेस विशाल भाऊ तुम्ही सांगितलं की तुम्हाला ग्रामपंचायतच्या माध्यमातून यांना मतदान करावं लागेल, गेली 50 वर्ष आम्ही तुमचं ऐकतो. गेली 50 वर्षापासून या काऊलगावच्या परिसरामध्ये मागासवर्गीय समाज तुमच्या शब्दाच्या पलीकडे गेला नाही. परंतु ज्यावेळेस आम्हाला मागासवर्गीय समाजासाठी ही जागा सुटली त्यावेळेस आम्ही तुम्हाला विनंती करतो, आम्ही तुम्हाला विनंती करतो की संविधानाच्या माध्यमातून ही आम्हाला हक्काची जागा सुटलेली आहे. बौद्ध समाज मोठ्या प्रमाणामध्ये काऊलगावच्या परिसरामध्ये आहे. काऊलगाव जिल्हा परिषदेमध्ये बौद्ध समाजाची मोठी संख्या आहे. म्हणून एक न्याय म्हणून त्या समाजाच्या प्रतिनिधीला या जिल्हा परिषदेचं प्रतिनिधित्व करावं ही प्रामाणिक इच्छा ठेवून आम्ही नारायण भाऊ आणि बालाजी खैरे, आदरणीय विशाल भाऊ कदम यांच्याकडे मागणी करतो की भाऊ आम्हाला तुम्ही पदरात घ्या, भाऊ तुम्ही आम्हाला पदरात घ्या. आणि ते पदरात घेत असताना आम्ही विश्वास देतो आणि शब्द देतो की येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये या तमाम काऊलगावच्या वासियांची, तमाम काऊलगावच्या जाती धर्माच्या लोकांची सेवा करण्याची तुम्ही आम्हाला संधी द्या. आणि ती सेवा करत असताना आमच्याकडून एक जरी चूक झाली, एक जरी चूक झाली तर तुम्ही आमचे व्यंकटरावजी देसाई साहेब आहेत, त्यांनी जाहीर सभेत सांगितलं की संदीप ढगे माझा भाचा आहे. मी तुम्हाला आजही शब्द देतो व्यंकटरावजी दादा, जर आमच्या संदीप ढगेकडून एकही चूक झाली, गावामध्ये वाद झाला, आणखी काही जर झालं तर व्यंकटराव देसाईच्या मनगटामध्ये एवढा जोर आहे की त्याच्या गच्चीला धरून तुमच्या पुढे उभा करू शकताय. एवढी ताकद विशाल भाऊ कदम आणि व्यंकटरावजी देसाई या सर्व मंडळीकडे. मित्रांनो, भूलतापांना बळी पडू नका, भूलतापांना बळी पडू नका. खालच्या दर्जाचा प्रचार आज या ठिकाणी काही महान व्यक्तींनी केला, इतके दिवस केला की म्हणले लय अट्रॉसिट्या होतील, गावागावात अट्रॉसिट्या होतील. मी आमच्या आदरणीय साहेबांना सांगतो की हे मारोतराव पिसाळांनी पेरलेलं बीज आहे.
हे परिवर्तनाचं फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजाचं या कावलगाव परिसरामध्ये बीज आहे. तुम्ही पेरलेलं विष या ठिकाणी टिकू शकणार नाही. अॅट्रॉसिटीच्या नावाखाली तुम्ही जे विष पेरताय ते विष कदापि या ठिकाणी चालू शकत नाही. त्याच्या दंशानं कुणीही मरू शकत नाही, कारण परिवर्तनाची लढाई मारोतराव पिसाळांनी सुरू केलेली लढाई नारायणराव पिसाळ पुढे घेऊन जात आहे. तेव्हा निश्चित मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये आपण उद्याच्या 7 तारखेला हा निर्णायक लढाई या ठिकाणी देतात, हा निर्णय तुम्ही देणार आहात, हा याच्यामध्ये काही शंका मला दिसत नाही. परंतु जाता जाता एक या ठिकाणी आमदार साहेबांचा पुन्हा एकदा उल्लेख करतो.